विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या क्लासमधील इंग्लिश विषयातील unit 3 मधील लेसन 3.2 The Magic Herb म्हणजेच जादूची औषधी वनस्पती हा लेसन अभ्यासणार आहोत. तर अधिक उशीर न करता आपण हा लेसन बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, हा लेसन मी तुम्हाला मराठीमध्ये समजावून सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायचा आहे आणि लेसन समजून घ्यायचा आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बघूयात विद्यार्थ्यांनो, the magic herb म्हणजे काय? जादुई औषधी वनस्पती. Knock, knock, knock. Someone was knocking on the door of the inn. It was already getting dark outside. Knock, knock म्हणजे दरवाजावर ठोठावण्याचा हा आवाज आहे. कोणीतरी बाहेरून दरवाजा ठोठवत आहे आणि सध्याची जी वेळ आहे ती डार्क आउटसाईड म्हणजे बाहेर अंधार पसरलेला आहे. Someone was knocking on the door. कोणीतरी बाहेरून दरवाजाला ठोठावत होतं. Knocking on the door of the inn. Inn म्हणजे खानावळवाला. कोणीतरी खानावळवाल्याच्या त्या दरवाजावर ठोठावत होतं. It was already getting dark outside. आणि अगोदरच अंधार पडलेला होता. Who's there? The innkeeper called from within. कोण आहे? खानावळवालीचा मालक जो आहे तो आतूनच बोलत होता. I am a poor tired merchant. It was spend the night at the inn, said man outside. बघा, बाहेरून तो कोण बोलतोय व्यक्ती, तो काय म्हणतो की मी एक गरीब आणि थकला भागलेला व्यापारी आहे, मला आजची रात्र या खानावळीत घालवायची आहे. तो बाहेर असलेला माणूस अशा पद्धतीने त्याला बोलत होता. The innkeeper was not pleased to hear that the man was a poor, but all the same he opened the door and brought him inside. The merchant wore simple garments and carried only a simple cloth bag on his back. तो माणूस एवढा गरीब आहे हे बघून त्या खानावळवाल्याचा मालकाला ना फारसं बरं वाटलं नाही, परंतु तरीही त्याने दरवाजा उघडला आणि त्याला आत घेतलं. त्या व्यापाऱ्याने साधे कपडे घातलेले होते हे त्याने बघितलं आणि त्याच्या पाठीवर फक्त एक साधी कापडाची थैली होती. I have spent a long trading day at the market. I don't have the energy to walk back to my village. Please prepare a simple dinner for me, requested the merchant. तो काय म्हणतो की मी बाजारात कंटाळवाणा किंवा दमछाट करणारा दिवस घालवलेला आहे, माझा दिवस आज खूप गेलेला आहे वाईट, तर मला ना आता माझ्या गावाकडे परत जाण्याची पण ताकद माझ्यात राहिलेली नाही आहे. कृपया माझ्याकरिता एक साधं जेवण रात्रीसाठी बनवा. The innkeeper just nodded and went back to the kitchen. त्या खानावळवाल्याने फक्त मान डोलावली आणि परत तो स्वयंपाकघरात गेला.
Oh, what the points in serving such beggarly customers. तो काय म्हणतो की छे, अशा भिकारड्या ग्राहकाला जेवण देण्यात काहीच अर्थ नाही. He calls himself a merchant, but look at his clothes, look at his bag. His shoes are all worn out. He has to carry his merchandise himself. तो काय म्हणतो, स्वतःला तर हा व्यापारी म्हणवतो, पण त्याच्या कपड्याकडे पहा, त्याची पिशवी कसली आहे ती पहा, त्याचे सगळे बूट फाटलेले आहेत आणि त्याला त्याच्या व्यापारी कसं म्हणू शकतो हा स्वतःहून, म्हणजे त्याला त्याच्या व्यापारी वस्तू स्वतःहून आणाव्या लागतात, त्याला नोकर ठेवणेसुद्धा परवडत नाही. He began to complain to his wife. आणि चांगले जेवणसुद्धा ह्याला परवडत नाही, पण तो व्यापारी कसं काय म्हणू शकतो, असं तो त्याच्या बायकोजवळ पुटपुटत होता. You are right, said his wife. She was as greedy and unkind as her husband. ती सुद्धा तुझं म्हणणं बरोबर आहे असं आपल्या नवऱ्याला म्हणते, कारण नवऱ्यासारखीच ती सुद्धा लोभी, निर्दयी आणि निष्ठुर होती. We cook a meal for him, give him a place to sleep, and what is he going to pay in return? Just a couple of coins maybe. Why did you take him in? Drive him out. आपण त्याच्याकरता जेवण शिजवणार, त्याला झोपायला जागा पण देणार, त्या बदल्यात तो आपल्याला किमतीचे म्हणजे कितीसे असे पैसे देणार आहे, कदाचित केवळ दोन, आणि तुम्ही त्याला आत का घेतले, त्याला हाकलून लावा, असं ती त्याची पत्नी त्या इनकीपरवाल्याला बोलते. No one, said the innkeeper, that is not good for our reputation. तो खानावळवाला म्हणतो की नाही नाही, हे आपल्याला करणं किंवा आपल्या प्रतिष्ठेला शोभणारं नाही, मला असं करता येत नाही. But I have an idea, a very clever idea. I have this magic herb. I bought it long ago. पण तो काय म्हणतो की मला एक चांगली कल्पना सुचलेली आहे, अतिशय चाणाक्ष ही कल्पना आहे, माझ्याकडे एक औषधी वनस्पती आहे. I bought it a long ago. आणि मी ती फार वर्षापूर्वी किंवा फार दिवसापूर्वी विकत घेतलेली आहे. Whoever eats this herb forgets something. We will cook a good meal for this fellow and add the magic herb to it. Then he is sure to forget some of his merchandise here tomorrow. तो काय म्हणतो की माझ्याकडे जी वस्तू आहे, जी औषधी वनस्पती आहे ना, तो व्यक्ती जो कोणी खाईल तो काहीतरी त्याचं विसरतो. आपण माणसाकरिता चांगले जेवण तयार करू आणि त्यात ही अद्भुत प्रकारची वनस्पती मिसळू, त्यानंतर तो उद्या त्याच्या व्यापारी मालापैकी काहीतरी माल इथं नक्कीच विसरून जाईल, असं वाईट बुद्धी त्याच्या डोक्यात येते आणि तो ती वनस्पती त्याच्या जेवणामध्ये मिक्स करतो. How clever you are, exclaimed the wife. आणि त्याची बायको म्हणते की तुम्ही किती हुशार आहात, म्हणजे तिला खूप चांगलं वाटतं आपल्या नवऱ्याची ही वाईट कल्पना ऐकून. Yes, what else can he forget? He had just his merchandise with him. Maybe he will forget all Off in and leave it behind here. It will surely be ours tomorrow. तुम्ही किती हुशार आहात असं म्हणल्यावर बरोबर आहे, दुसरं काय विसरणार, त्याच्याकडे त्याच्याबरोबर फक्त त्याचा व्यापारी माल आहे, कदाचित तो सर्वच माल इथं विसरेल आणि इथून तो सोडून जाईल. मला उद्या नक्कीच आपल्याला काहीतरी मिळणार आहे असं वाटतं असं तो बोलतो. So that what the greedy couple did, they cooked a tasty meal for their customer and added the magic herb to it. The poor merchandise did suspect anything. He thanks the innkeeper for the good meal and went to bed. त्याला ते चांगलं जेवण बनवतात हावरट माणसं आणि त्याला जेवायला देतात. तो माणूस पण चांगलं पोट भरून जेवतो आणि त्यांनी जेवण बनवल्यामुळं त्यांचे आभार मानतो आणि जेवण करून तो झोपून जातो. The next morning as soon as the innkeeper and his wife wake up, they went to the merchant's room, but alas, the merchants was not there. The rooms was empty. बापरे, दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला खानावळवाला आणि त्याची पत्नी त्या मर्चंटाईज किंवा तो जो व्यापारी थांबला होता त्याच्या रूममध्ये जातात, त्यावेळेला बघतात की सकाळी रूममध्ये तो व्यापारी नव्हताच, ती रूम त्यांना पूर्णपणे रिकामीच भेटते. What's this? There's no one here and where's the bag of merchandise? That is too is gone. ते काय म्हणते, हे काय झालं, हे काय बघतोय आपण की इथं मर्चंडाईज नाहीच आहे आणि त्याची बॅगसुद्धा इथं दिसत नाही. Let's check. The magic of the herb is quite strong. He must have forgetting something. He must have left something behind. ते काय म्हणतात, चल आपण शोधूया प्रत्येक कानाकोपऱ्यात की तो काहीतरी तर नक्कीच विसरून गेलेला असेल. The innkeeper searched in every nook and corner of the room, but he couldn't find anything. How come he forget nothing? I can't believe it, said he. तो काय म्हणतो, हे असं कसं झालं, आपण एवढं तपासून बघूयात. खानावळवाल्याने प्रत्येक कानाकोपरा शोधला परंतु त्याला काहीच सापडत नाही, तो काहीच विसरला नाही मर्चंट. हे बघून त्यांना खूप वाईट वाटतं आणि ते म्हणतात की हे काय झालं आपल्यासोबत. Suddenly the wife slapped herself on the forehead. We were so foolish. He has certainly forgetting something. He has forgetting to pay us. The innkeeper never used the magic herb. तो काय म्हणतो की बाप रे, हे काय झालं की त्या माणसाने आपल्याला पैसे द्यायचेच विसरून गेलेला आहे. बघा त्याने काय विसरलं, त्यांच्या जादूच्या औषधी वनस्पतीने काय कमाल केली की तो त्यांना पैसेच देऊ करणे विसरून गेला. The innkeeper never used the magic herb. आणि इथून पुढं त्या खानावळवाल्याने अशी जादूची वनस्पती कोणासाठीच वापरली नाही. The Japan's folktale ही काय आहे, एका जपानची लोककथा आहे. अशा पद्धतीने आपण की जादूची औषधी वनस्पतीने काय कमाल केली हे बघितलेलं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, हा पाठ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.